तुझं आहे तुझ्यापाशी हे मंत्र घेऊन लाखो लोकांना यशाचा मार्ग दाखवणारे परिवर्तक डॉक्टर प्रदीप पवार यांना आपण भेटूया Life Pune च्या माध्यमातून.
प्रत्येक व्यक्तीचा एक एजेंडा असतो. जन्माला आल्यानंतर जसे आपण वाढायला लागतो तसा बेसिकली प्रत्येक माणसाला प्रगत व्हायचं असतं आणि प्रगत होण्यासाठी तो वेगवेगळे मार्ग शोधत राहतो. बेसिकली आपण ज्या पद्धतीचं अंडरस्टँडिंग करून घेत आलेलो आहे आयुष्यामध्ये, त्या अंडरस्टँडिंगमध्ये आपल्याला असं लक्षात येतं की आपली ग्रोथ करत असताना एक तर काही सॉफ्ट स्किल्स अशा पद्धतीच्या गोष्टी, काही गोष्टी नवीन शिकून आपण स्वतःची ग्रोथ करतोय. हे ग्रोथ करत असताना आपल्याला असं वाटत असतं की आपल्याला काहीतरी आणखीन ॲडिशनल हवं आहे, काहीतरी सपोर्ट हवा आहे आणि बरेच वेळा हा सपोर्ट आपण बाहेरून कुठून तरी शोधण्याचा प्रयत्न करतो. बेसिकली सर्वसाधारण माणसं मग स्पिरिच्युअल होण्याचा प्रयत्न करतात, आध्यात्मिक होण्याचा प्रयत्न करतात, देवदेव करण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही जर आज भारतामध्ये बघितलं तर पूर्वीच्या तुलनेमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये देवळात लोकांची जाण्याची संख्या वाढलेली आहे की लोकांना कुठल्या तरी गोष्टीवरती विश्वास पाहिजे, त्यांना एक आधार पाहिजे आणि त्याच्याबरोबरच अनेक गोष्टी, मग अगदी कर्मकांड असतील, पूजा असेल, उपवास तपास असतील, न्यूमरॉलॉजी असेल, वास्तुशास्त्र असेल, जे काही आज समाजामध्ये रूढ पद्धती आहेत ह्या सगळ्या पद्धती आपण स्वीकारण्याचा प्रयत्न करतो, कारण आपल्याला काही ना काही करून आपलं जीवन आहे त्याच्यापेक्षा अपग्रेड करायचं आहे, एनरिच करायचं आहे. हे सगळं ठीक आहे, पण अनादिकाळापासून संतांनी, ऋषींनी एक गोष्ट मात्र आपल्याला सांगितली की तुम्ही जे शोधता आहात ते तुमच्या आतच आहे. मुळात तुकोबा म्हणतात की तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलाशी. मग अशी कोणती गोष्ट आहे की जी माझ्यात आहे, ती मला सापडलेली नाही आहे आणि जर का ती सापडली तर माझं आयुष्य मी सर्वार्थाने समृद्ध करू शकतो, असं काय आहे? वेद आणि उपनिषद काळात ऋषींनी हे मांडून ठेवलेलं आहे की आपण देखील आपलं जीवन आपल्या आंतरिक शक्तीने समृद्ध करू शकतो. पण वेद आणि उपनिषद काळात काळ जो आहे हा इतका पूर्वीचा आहे. सगळ्या इंडस्ट्रीयल रेव्होल्युशनच्या भागामध्ये, मॉडर्नायझेशनच्या भागामध्ये हे सगळं लोप पावलं, लोक विसरून गेले. पण साधारण 50च्या दशकामध्ये एक नवीन क्रांती येऊ लागली समाजामध्ये. अगदी नेपोलियन हिल सारखे लोक आले. नेपोलियन हिलनी एक अतिशय प्रसिद्ध पुस्तक लिहिलं, ज्या पुस्तकाचं नाव होतं थिंक अँड ग्रो रिच. म्हणजे विचारांची शक्ती आपल्याला जीवनामध्ये आणखीन समृद्ध बनवू शकते, आपल्याला जे हवं आहे ते निर्माण करू शकते, हे त्यांना त्यातून सांगण्याचा प्रयत्न करायचा होता. त्या काळातल्या लोकांना 50च्या दशकामध्ये थिंक अँड ग्रो रिच हे पुस्तक फारसं झेपण्यासारखं नव्हतं, कारण प्रत्येकाला असं वाटत होतं की मी काहीतरी केलं पाहिजे आणि मला जे मिळवायचं आहे ते बाहेर कुठेतरी आहे. मी नुसता विचार करायचा आणि मी श्रीमंती प्राप्त करायची, श्रीमंत व्हायचं, ही पॉसिबिलिटी त्याला काही वाटत नव्हती. पण त्याच्यानंतर हे माइंड रेव्होल्युशन नावाचा प्रकार जो आहे हा मुळं धरायला लागला आणि मग जगाच्या क्षितिजावरती आणखीन एक व्यक्ती आला जो सिग्निफिकंट, त्याचं नाव घेणं इथं फार गरजेचं आहे, आणि ती व्यक्ती म्हणजे ओझे सिल्वा. ओझे सिल्वा या माणसाने the Silva mind control method नावाचा एक वेगळा दृष्टिकोन लोकांच्या समोर मांडला आणि आपली जी मनशक्ती आहे ती कशी डेव्हलप करू शकतो ह्याचा एक फॉर्म्युला लोकांना दिला. मग अगदी विद्यार्थी दशेतले लोक हा फॉर्म्युला वापरून आपली प्रगती करू लागले. मग त्याच्यानंतर मग जे कोण होते त्याच्यानंतर विद्यार्थी दशेनंतरचे लोक, मग उद्योजक असतील, नोकरदार असतील, बाकीचे सगळ्या ऑल वॉक्स ऑफ लाईफ ही माणसं ओझे सिल्वाचं टेक्निक वापरून आपलं जीवन आणखीन समृद्ध करू लागले. पण तरी देखील त्याला असा काही ठोस सायंटिफिक बॅकिंग बॅकग्राऊंड असं दिसलं नाही लोकांना. आणि म्हणून जसं ते आली, त्याची जी एकंदरीत वेव होती जशी आली ती हळूहळू कमी व्हायला लागली. त्याच दरम्यान एक आणखीन व्यक्ती मात्र जगाच्या क्षितिजावरती आली, ती म्हणजे डॉक्टर कार्ल सिमेंटन. कार्ल सिमेंटननी हीच माइंड एनर्जी, माइंड पॉवर ही आपलं आरोग्य सुधारण्यासाठी, नुसतं आरोग्यच नव्हे तर अगदी असाध्य आजार बरे करण्यासाठी कशी वापरता येऊ शकते याचा एक फॉर्म्युला तयार केला आणि तो लोकांच्या समोर मांडला आणि मोठ्या संख्येमध्ये लोक हे तंत्र वापरायला लागले आपलं आरोग्य सुधारण्यासाठी. त्याच्यानंतर आणखीन लोक आले, वेगवेगळ्या पद्धतीचे लोक जगामध्ये आणखीन या विषयावरती बोलू लागले. अगदी अलीकडेपर्यंत शक्ती गवायांसारख्या व्यक्तीनं क्रिएटिव्ह व्हिज्युअलायझेशन सारखी संकल्पना मांडली आणि त्याच्यानंतर अगदी नासामध्ये देखील ह्या ब्रेन पॉवर, माइंड पॉवर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये रिसर्च व्हायला लागला आणि जगातले मोठे मोठे ॲथलीट्स ही संकल्पना आपला परफॉर्मन्स वाढवण्यासाठी वापरू लागले. सो एक महत्त्वाचा आयाम, एक महत्त्वाचं डायमेन्शन जे सर्वसाधारण लोकांच्यापर्यंत अजूनही अपरिचित राहिलंय की तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी. म्हणजे आपल्यातच अशी काहीतरी एक क्षमता आहे, एक शक्ती आहे, ज्याची जर आपल्याला जाणीव झाली आणि ती जर आपण विकसित केली तर आपलं जीवन निश्चित आपण समृद्ध बनवू शकतो. हे सूत्र घेऊन मी गेले 25 वर्ष लोकांच्या समोर बोलत आलेलो आहे. ज्या इंटेन्सिटीनं हे लोकांच्यापर्यंत पोचायला हवं तितक्या डिग्रीपर्यंत ते पोचलेलं दिसत नाही, कारण ह्याच्यावरती गेल्या 20-25 वर्षामध्ये झालेलं संशोधन जे आहे हे मेनली अमेरिकेमध्ये, युरोपामध्ये आहे. त्याच्यावरचं सगळं लिटरेचर जे आहे हे इंग्लिशमध्ये आहे. आणि सगळ्यात गमतीशीर गोष्ट म्हणजे ह्याचं साधं ॲडव्हान्स्ड पुस्तक भारतातल्या कुठल्याही बुक स्टोअरमध्ये मिळत नाही. म्हणजे आपण रिलेटिव्हली फार मागे आहोत. आपल्याला ही गोष्ट समजायला जे काय मटेरियल पाहिजे ते देखील अवेलेबल नाही. Thanks to internet, की इंटरनेटच्या माध्यमातून आज Amazon.com सारख्या माध्यमातून माणसं आज एक तर डाउनलोड पुस्तक करू शकतात किंवा ॲमेझॉनवरून मागवू शकतात. पण परत हे सगळं समजून घ्यायचं, हा रिसर्च आणायचा जो स्कूल्स अँड कॉलेजेसमध्ये नाही आहे. हे जर लोकांना समजायला लागलं तर लोक आपलं जीवन समृद्ध करायला लागतील, कारण विचार हे माध्यम इतकं पॉवरफुल आहे. आणि क्वांटम फिजिक्सच्या उदयानंतर शास्त्रज्ञांना हे लक्षात आलं की if everything in this world is energy, thought is also energy. आणि जर थॉट एनर्जी आहे तर thought has to have an impact, an influence on life per se. म्हणून विचारांची ही जी एनर्जी आहे ही एनर्जी लोक वापरायला लागले आपलं जीवन समृद्ध करण्यासाठी. आणि सगळ्या डीप लेवलच्या डायमेन्शन्सवरती ह्या शक्तीने, ह्या एनर्जी फोर्सने आपण आपलं आयुष्य समृद्ध करू शकतो. हा ह्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आणि गेले 25 वर्ष लोकांच्यापर्यंत मी हे मांडायचा प्रयत्न करतोय. मला एक आनंद ह्यामध्ये इतका आहे की मोठ्या प्रमाणामध्ये लोक हे समजून घेत आहेत आणि नुसतं समजून घेऊन चालणार नाही, कारण इथं नुसती फिलॉसॉफी नाही आहे. इथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे वापरायचं कसं, हे टेक्निक शिकवतोय आपण. आणि जे जे लोक हे टेक्निक वापरतायत त्या त्या लोकांच्या जीवनामध्ये काय होतंय तर ही थॉट एनर्जी जी आहे, ही माइंड एनर्जी जी आहे, हे जिथं जिथं त्यांच्या जीवनामध्ये त्यांना अडथळे दिसत आहेत त्या अडथळ्यांना तिथून बाहेर काढण्यासाठी लोक यूज करतायत. मग आरोग्य असू दे, आरोग्यामध्ये लोकांच्या बदल व्हायला लागलेले आहेत. त्यांना जी पर्सनल ग्रोथ हवी आहे त्या पर्सनल ग्रोथमध्ये डेव्हलपमेंट व्हायला लागलेली आहे. रिलेशनशिप असतील तर रिलेशनशिप्स इम्प्रूव्ह व्हायला लागलेले आहेत आणि प्रत्येकाला जी अपॉर्च्युनिटी हवी आहे, तुम्ही त्या विचारांच्या एनर्जीनं जर स्वतःला कोहरंट अवस्थेमध्ये ठेवलं, कंड्युसिव्ह अवस्थेमध्ये ठेवलं, अगदी इन ऑर्डर ठेवलं, तर बऱ्याच वेळा तुम्हाला हव्या तशा गोष्टी तुमच्या वाटेला येण्याची प्रक्रिया सुरू होते. आणि ह्याच संकल्पनेला the law of attraction असं म्हटलेलं आहे. आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या तपशिलामध्ये जायला नको. मुद्दा हा आहे की तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलाशी. ज्या लोकांना जीवनामध्ये हे अंतर्ज्ञान होईल, त्यांच्याच आतमधली ही शक्ती जागृत करण्याचं एक अंडरस्टँडिंग होईल, मग त्यांच्यासाठी जीवनामध्ये जो जे वांछेल तो ते लाभो ही अवस्था निर्माण होईल, एवढं निश्चित.